नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आजपासून राज्यात जिल्ह्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळे राज्यातील शेतकरी चिंतेत गेला असल्याने मान्सूनची वाटचाल सुरुवातीच्या टप्प्यातच खूपच तीव्र होती, पण आता मान्सूनची वाटचाल कमालीची रखडली असून यांचा परिणाम म्हणूनच महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाची उघडीप पाहायला मिळत आहे. मात्र आता पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आतापर्यंत एकदा का होईना राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला आहे, पण विदर्भ यालाच अपवाद म्हणून विदर्भात अजूनही एकदम पाऊस पडलेला नाही, म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहेत. खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अद्याप मान्सूनची पोहोचली नाही. गेल्या काही दिवसापासून राज्यातील मान्सूनची प्रवास थांबला असल्याने तीव्रता शेतकऱ्यांची चिंता आणखीन वाढली आहे. पावसाने ओढ दिलेल्या विदर्भातील अनेक भागांमध्ये कमाल तापमानात वाटचालीची माहिती पंजाबराव डख यांनी सांगितली आहे. असातच एका मोठी बातमी समोर आली आहे. आजपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवलेली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काल राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.